गाजात ग सईबाई ग बाई, काय वाजात गाजात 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 गाजात. सोन्याची बाशिंग लग्न देवाचं लागत ग सईबाई ग बाई, लग्न देवाचं लागत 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 लागत. पंढरीला जाया आमदा नव्हतं माझं मन ग सईबाई ग बाई, आमदा नव्हतं माझं मन, माझं मन ग मन, माझं मन. देवा विठ्ठलाने चिट्ट्या पाठविल्या दोन ग सईबाई ग बाई, चिट्ट्या पाठविल्या दोन बाई दोन ग दोन बाई दोन. पंढरीला जाया माझी कालची तयारी ग सईबाई ग बाई, माझी कालची तयारी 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 तयारी.
विठ्ठल मुरायारी गोडचा
रत नयारी ग सईबाई ग बाई, गोडचा रात नयारी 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 नयारी. बाई ग बाई, जनीचा गेला तवा बाई तवा ग तवा बाई तवा. मन हा? नाम द्यावा नाम द्यावा ग देवा नाम द्यावा.
दोन दिवस येतील पंढरी काळी निळी
ग सईबाई ग बाई, पंढरी काळी निळी काळी निळी ग निळी काळी निळी.
देवा ग विठ्ठलाने लावली सोन केळी
ग सईबाई ग बाई, लावली सोन केळी बाई केळी ग केळी बाई केळी.
पंढरी जायला मोकळी माझी येणी
ग सईबाई ग बाई, मोकळी माझी येणी माझी येणी ग येणी माझी येणी.
बंधव बरोबर ना खाड्या केल्या दोन्ही
ग सईबाई ग बाई, आखाड्या केल्या दोन्ही बाई दोन्ही ग दोन्ही केल्या दोन्ही.
पंढरी जायला मोकळ
माझं केस ग सईबाई ग बाई, मोकळ माझं केस माझं केस ग केस माझं केस.
बंधव बरोबर घडली
एकादश ग सईबाई ग बाई, घडली एकादश एकादश ग यस एकादश.
पंढरीची वाटण कशानं सादळली
ग सईबाई ग बाई, कशानं सादळली सादळली ग यली सादळली.
देवा विठ्ठलाची कावड इंदळली
ग सईबाई ग बाई, कावड इंदळली इंदळली ग यली इंदळली.
पंढरीची वाट कशानं ओली झाली ग सईबाई ग बाई, कशानं ओली झाली, ओली झाली ग झाली, ओली झाली. रुक्मिण आली त्यास वाळवीत गेली ग सईबाई ग बाई, त्यास वाळवीत गेली बाई, गेली ग गेली बाई गेली. पंढरीच्या वाट वाणी लवंग लावली ग सईबाई ग बाई, वाणी लवंग लावली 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 लावली. वारकरी माझा बंधू वारकऱ्याला सावली ग सईबाई ग बाई, वारकऱ्याला सावली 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 सावली.
पंढरीची वाट हलकी गेली
चालायला ग सईबाई ग बाई, हलकी गेली चालायला चालायला गयाला चालायला.
बया तुझं बाळ
साधू आता बोलायला ग सईबाई ग बाई, साधू आता बोलायला बोलायला गयाला बोलायला. आळंदीच्या वाट कायाला पीठ कुठ ग सईबाई ग बाई, कशाला पीठ कुठ पीठ कुठ ग कुठ पीठ कुठ. वारकरी माझा बंधू संग सगिन्याच्या उठ ग सईबाई ग बाई, संग खजिन्याचा उठ बाई उठ ग उठ बाई उठ. म्हणा
इंद्रयणीच्या पाण्यानं
ग सईबाई ग बाई, इंद्रवणीच्या पाण्यानं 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 पाण्यानं.
संबंध घेतले 5 वर्षाच्या ताण्यानं
ग सईबाई ग बाई, 5 वर्षाच्या ताण्यानं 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 ताण्यानं.
आळंदी वसवली एरंड दोतर्यानं
ग सईबाई ग बाई, एरंड्या धोतर्यानं धोतर्यानं गयानं धोतर्यानं.
समाधी घेतले 5 वर्ष ज्ञानोबा खेतर्यानं
ग सईबाई ग बाई, ज्ञानोबा खेतर्यानं खेतर्यान गयान खेतर्यान. त्या गाळान ग सईबाई ग बाई, इंद्रवणीच्या गाळान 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 गाळान. समाधी घेतली 5 वर्षाच्या बाळान ग सईबाई ग बाई, 5 वर्षाच्या बाळान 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 बाळान. लाग सईबाई ग बाई, संग न्यावा त्या आईला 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 आईला.
दही गावापाशी पाणी घालावा जाईला ग सईबाई ग बाई, पाणी घालावा जाईला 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 जाईला. पंढरीला जावा संग न्यावा त्या बापाला ग सईबाई ग बाई, संग न्यावा त्या बापाला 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 बापाला. दही गावापाशी पाणी घालावा चाप्याला ग सईबाई ग बाई, पाणी घालावा चाप्याला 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 चाप्याला.
पंढरीला जाया संग न्यावा बहिणीला
नीला ग सईबाई ग बाई, संग न्यावा बहिणीला बहिणीला गईला बहिणीला.
तांब्याच्या कळशीन पाणी घाला बहिणीला
पाणी घालावा ग सईबाई ग बाई, पाणी घालावा यनीला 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 यनीला.
पंढरीला जाया संग न्यावा त्या भावाला
ग सईबाई ग बाई, संग न्यावा त्या भावाला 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 भावाला.
तांब्याच्या कळशीन पाणी
घालावा देवाला ग सईबाई ग बाई, पाणी घालावा देवाला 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 देवाला.